हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना शुभ सकाळ. तर मी अशी तयार झाली, सकाळचं सगळं काम उरकलं, सगळं झालं, भांडी धुणं कपडे जलादी वगैरे सगळं झाले. आणि आता मी तर अशी छान तयार झाली. आता मी कुठं निघाली तुम्हाला मी सांगते. आणि आता वाजले किती, 12 वाजले. थोडा वेळा थांबावं लागेल, परत 12 वाजता निघायचं नाही, 12 वाजून गेल्यानंतर निघायचे. तर माझ्याबरोबर कार्तिकचे पप्पा नाही, मी आणि कार्तिकच जाणार आहे. आणि जाताना रिक्षाने जाणार आहे, तिथून बसने जाणार आहे. मी कुठं चालली? माहेरला. आणि माझ्या मम्मीकडे चालली मी. आणि सगळी पॅकिंग झालं, तुम्हाला दाखवते पॅकिंग. ही एकच बॅग आहे, जाताना एक बॅग घेऊन जायचं आणि येताना किती बॅग घेऊन माहीत नाही. तर ही बॅग आहे. बाय.
हॅलो गाईस, तूच बोल, तूच बोल.
आता घराच्या बाहेर तर निघालो आम्ही आणि आता पोचेपर्यंत, रिक्षा भेटेपर्यंत, स्टँडला पोचेपर्यंत किती वेळ होईल माहीत नाही. आत्ता जस्ट निघालो.
आता 2 मिनिट तर लागणार डायरेक्ट रिक्षा घेणार.
आणि कारण सकाळ सकाळी बसला एवढी गर्दी असते ना. आता कसं सुट्टी दिवाळी तर झाली, सुट्टी अजून संपायची, येणारे जाणारे येणारे जाणाऱ्याचे गर्दी लई असते.
आज पाऊस चालू झाला
नेमकं पाऊस पडायला लागलाय आणि जायच्या टायमिंगलाच पाऊस होतो. येण्या जाण्याची खूप गर्दी असते आणि बसला पण गर्दी असते. दुपारच्या नंतर थोडंसं गर्दी कमी असते.
म्हणजे
सकाळ म्हटलं तर खूप, प्रत्येक वेळी आम्ही जातो ना, म्हणून मला माहिती आहे.
छोटासा पाऊस काय नाही,
तर त्याच्यासाठी मी थोडंसं लेटच निघाली. आणि बॅग बघा गच्च भरले, तुम्हाला मी पाठवून दाखवते बॅग घेऊन.
हिला दमले. पुढे कुठे चाललीस? मला सोडून.
बोल.
हॅलो मावशी, आज आम्ही चाललोय माझ्या आजीच्या घरी. तर आता आम्ही जाणार त्या रिक्षा स्टँडपाशी आणि रिक्षा घेणार आणि बसच्या स्टँडपाशी उतरणार आणि आम्ही जाणार. तेव्हा आम्ही बस उतरताना आम्ही व्हिडिओ करणार.
प्रत्येक वेळी कार्तिकचे पप्पा येतात सोडायला, हे तर ह्यावेळी नाही आले, तर तू जा म्हटलेत. ते कामाला गेले, त्यांचं आजपासून काम चालू झालं आहे, तर कामाला गेले.
नो नो ऑफिस
तर मी आणि कार्तिक निघालो. दिवाळी झाल्यानंतर जाणार होतं, मग तर त्याच्यासाठी नाही गेलं.
त्यात आहे ना
मला दिवाळी झाल्यानंतर निवांत जावं, थोडासा प्रॉब्लेम पण होता, त्याच्यासाठी म्हटलं आज निघालो. आणि आता गर्दी, बसला गर्दी आहे का नाही हे तुम्हाला मी पुढे करून सांगते.
गर्दी खूप आहे. पुढे बघून गेलो आपण,
गर्दी असेल का नसेल सांगते.
कालच गेलो ना.
निघालो घरातून, अर्धा रस्त्यात पाऊसच लागला. आता रिक्षाची वाट बघायचं म्हटलं तर इकडे थांबलं. हे बघा पाऊस लागला. आता पाऊस कमी झाला की जाईल.
रिक्षातून उतरले मी आता इकडे पोवे नाक्यालाच उतरली. कपला इथून मग चालत जाणार आहे स्टँडला. तेवढेच 20 रुपये माझे वाचतात, तेवढंच काहीतरी माझ्या कार्तिकला खायला होईल म्हणून मी, नाहीतर इथून 20 रुपये घरापासून अमरलक्ष्मी ते पोवे नाक्यापर्यंत 20 रुपये, त्याच्यानंतर इथून परत स्टँडला 20 रुपये 40 रुपये जाण्यापेक्षा आपले 20 रुपयाला गेलेले परवडते. मग तिथून मी चालत जाते, जास्त लांब पण नाही, जवळच आहे आपलं, चालत जायचं. तेवढेच 20 रुपये माझ्या कार्तिकला खायला होतात ते. त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते किती पाऊस पडला.
ॲम्ब्युलन्स. अरे, पाणी गेलं यार. अरे, तिथं का करते?
आता थोडाच वेळात आता स्टँडला पोहोचेल, 2च मिनिटात येतो सेवन स्टार. आता पोहोचते, चालत पण तेवढंच वेळा 5च मिनिटं लागतात.
बघ मम्मी, बघ, हे बघ. अय कांतारा, हे बघ कांतारा तू, कांतारा तू बघ हे माझी.
हां, तर हे बघा समोर सेवन स्टार आहे, त्याच्या बाजूला स्टँड आहे.
तुला बोलत ना कांतारा तू, कांतारा तू. अगं बघ की किती कसली आता तू हिरो आहे, लय भारी हिरो.
कुठे आहे माझं कार्तिक?
कांतारा 1 मध्ये बी त्यांनी चांगले ऍक्टिंग केली. मला काय बघायचं?
स्टँडला आली बघा. आता गर्दी बघा किती, टेन्शनच आहे बघा. आता भरपूर गर्दी असेल. मुंबईला जायला एवढी गर्दी, तर पुण्याला जायला किती गर्दी असेल.
चल इथं.
गर्दी बघा केवढं लांब आहे गर्दी.
त्या साईडला येतो ना.
म्हटलेली ना गर्दी भरपूर. आता कुठंपर्यंत आहे बस स्टँड तिकडे आहे, इकडे एवढं गर्दी आहे. तुम्हाला दाखवते किती गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी. मी ह्या साईडला आहे, एवढी गर्दी आहे. आता बस कुठं, ती समोरची बस दिसते त्याच्या पण पलीकडे तेवढा लांब लाईन आहे बघा. लाईनला थांबलेलो, खूप गर्दी होती. तर लाईनला थांबण्यापर्यंत 2 तास तर गेलाच आरामात. तर समोर बस भेटली, तर डायरेक्ट आम्ही बसमध्ये, गर्दी एवढी होती त्याच्यात गर्दी आम्ही चढलो. तर फायनली आम्हाला बस भेटली आणि पुढची सीट बस भेटली, पहिलाच सीट भेटलं. आणि तो समोर बघितलं किती गर्दी आहे, भरपूर प्रचंड असं गर्दी आहे. आता काय करायचं म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याच्या तर गर्दीच आहे. तर फायनली आमची बस निघाली पुण्याकडे, तर आम्ही निघालो. तर दाखवते तुम्हाला पुढे पुढे काय होते. आणि एवढी गर्दी आहे ना, आता बघा तुम्हाला दाखवते. तर टोल नाका आलाय, तर एवढी गर्दी आहे ना, तिथं पण गर्दी आहे. तर पुण्यात किती गर्दी असेल तुम्हाला मी सांगते. ते खिडकी पण का चल बघू.
पाणी येणार ना मला जावं लागतं.
2 मिनिटं.
या. एवढं जोर लावू नको, मला येणार नाही.
फायनली आम्ही आता स्वारगेटला उतरलोय आणि आता इथून बस पकडून आपल्या गाडी तळाला जायचंय. थांब ना, अरे बघू तरी, थांब ना.
जायचं का ट्रेन मेट्रो?
नाही,
पूर्ण चालले बघ की बाबा, पाय बघ की माझं.
पाऊस पडा लागलाय आणि आता बस कधी येणार काय माहिती, की मग घरी जायचं. त्याच्यात एवढा लय पाऊस आहे बघा, किती पाऊस आहे.
काय ग?
इथं स्वारगेटचं मेट्रो स्टेशन. 5 मिनिटांनी बस भेटली, बस
हॅलो गाईस, हे बघा. नगर.
फायनली उतरलो. आता घरी जायचं. आता इथून चालत जायचं, 5 मिनिटं, 5-10 मिनिटं तरी लागतात. तर साताऱ्यावरून यायला 2 बस चेंज करावं लागतात आणि कपला तिथून म्हटलं तर 3 बस, हडपसरवरून 2 बस चेंज करावं लागतात ते.
3.
आणि आमच्या स्वतःची गाडी असली असती तर कार्तिकच्या पप्पाने सोडलं असतं ना, तर डायरेक्ट स्टँडला गेलो असतो. पण त्याचे पप्पा नव्हते म्हणून आम्ही रिक्षा करून आलो. आता इथून पण स्वारगेट स्टँडवरून पण स्वारगेटच्या स्टँडला उतरलो आणि तिथून बस पकडून इकडे आला. आता इथं उतरला स्टँडला.
माझा पाय दुखायला लागला.
आता ना इथून आता चालत जायचं घरी. आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते माझ्या मम्मीचं घर, माझ्या आईचं घर, माझ्या आईचं राहते कुठं, एरिया वाईज सगळं मी तुम्हाला दाखवते. आता डायरेक्ट आता घरापाशी दाखवते. काय पाठव व्हिडिओ का आजीकडे जाते आणि चला आता पुढे ना.
दे ना, दे ना.
हो आता तर उघडलंय.
आजी.
पाऊस येत होता का?
हो.
फायनली ना 5-5:30 वाजता घरी पोचलो. तर गप्पा वगैरे खूप मारल्या, चाय वगैरे पिला, बसलो आम्ही. तर मी आता इकडे कपल्या 7:30-8 वाजले असेल, तर मी स्वयंपाकाची तयारी करते. तर आज बेत बनवणार आहे माझ्या मम्मीच्या घरी बटाट्याची आमटी आणि चपाती करणार आहे. तर इथं बघा कांदा, टमाटर, लसूण बारीक चिरून घेतलं, बटाटे पण बारीक चिरून घेतलं आणि तिथं आहे ना काकडी बारीक चिरून ठेवलं. छोटासा कुकर घेतला, त्या कुकरमध्ये ना तेल टाकलं, त्याच्यानंतर जिरं टाकलं, जिरं चांगले तडतडीत होऊन दिलं आणि मोहरी टाकली नाही, फक्त जिरं टाकलं, कांदा, टमाटर, लसूण टाकलं आणि चांगलं फ्राय केलं छानपैकी. या वेगळ्या पद्धतीने मी आज तुम्हाला बटाट्याची आमटी करून दाखवणार आहे आणि साधं सिंपलच करणार आहे. आणि माझी कधी पण भाजी आहे ना साधी सिंपलच असते, त्याला चव लागते, जास्त मसाल्यावर मी टाकत नाही जास्त. आणि मी मम्मीकडे आली पण तसंच करते. इथं बघा कांदा टमाटर चांगलं फ्राय होऊन दिलं, त्याच्यानंतर बटाटे बारीक चिरलेली बटाटे टाकले, त्याच्यानंतर मीठ टाकलं, हळद, धना पावडर, जेवढं मसाला आहे ना तेवढं सगळं एकत्र करून टाकायचं आणि चमच्याने हलवून घ्यायचं, आवडीनुसार पाणी टाकायचं आणि त्यात दणकून 2-3 शिट्ट्या मारायच्या, पूर्ण असं गाळ होऊन द्यायचं. गरम गरम चपातीबरोबर खाऊन बघा खूप छान लागतं. आणि इथं बघा पीठ मळलंय, चपाती करायला घेते. तर असा आजचा बेत आहे चपाती आणि बटाट्याची भाजी आणि कपल्या काकडी. तर आजचा बेत कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.